प्रकाश निकम यांच्या राजकारणाची अक्षरशः ट्रॅजेडी झाली. ट्रॅजेडी म्हणजे शोकांतिका. एखाद्या चांगल्या घटनेचा शेवट हा वाईट होतो, त्याला शोकांतिका असं म्हणतात. म्हणजे प्रकाश निकम यांच्या राजकीय कारकिर्दीची अक्षरशः ट्रॅजेडी आणि ती फार कमी काळात आणि कमी वेळेत झाली. खरं तर त्याचा विश्वासघात झालाय, त्याला फसवलं गेलंय. म्हणजे तो ज्या षडयंत्रामध्ये फसला गेला त्यातून त्याला शेवटपर्यंत बाहेर पडता आलं नाही. म्हणजे चक्रव्यूह जो रचला होता त्या चक्रव्यूहामधून त्याला बाहेर पडता आलं नाही आणि अक्षरशः राजकारणामधून तो आता बाहेर फेकला गेला. प्रकाश निकम यांच्याकडे नेतृत्व करण्याची धमक आहे, सत्ता कशी वापरावी याची अक्कल आहे आणि म्हणूनच तो खूप महत्वाकांक्षी आहे. त्याला आमदारकीची स्वप्न अगदी 2010 पासून पडत होती. प्रकाश निकम यांना आमदार व्हायचं होतं. 2014 त्यांनी निवडणूकही लढवली होती. अगदी त्यावेळेस मंत्रिपदावर असलेल्या विष्णू सवरा यांच्याशी त्यांनी टफाईट केली होती. अगदी चांगल्या प्रकारे लढत दिली होती, दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती आणि प्रकाश निकम हे नाव तेव्हाच प्रकाश झोतामध्ये आलं होतं. 2019ला त्यांनी खासदारकीचे स्वप्न पाहिले. आपण खासदार होऊ किंवा आपल्याला खासदारकीचं तिकीट मिळेल यासाठी त्यांनी नको त्यांच्याशी संधान बांधलं. म्हणजे खरं तर आपण ज्या पक्षामध्ये आहोत त्या पक्षाशी एकनिष्ठ राहायचं असतं. ज्या नेत्याने आपल्याला सर्व काही दिलंय त्या नेत्याशी आपण जर प्रामाणिक राहिलो तर तो नेता योग्य वेळी आपल्या पदरामध्ये दान टाकतो. हे साधं सरळ गणित ते प्रकाश निकम यांना उमगलं नाही आणि म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना सोडलं, दुसऱ्यांची संगत धरली, त्यांच्यावर त्यांनी विश्वास टाकला. लोकसभेला अक्षरशः प्रकाश निकम यांचा विश्वासघात केला. म्हणजे त्यांना त्यावेळी ज्या पद्धतीने फसवलं गेलं, त्या पद्धतीने विश्वासघात केला, त्याचा अनुभव घेऊन आमदारकीच्या वेळेस त्यांनी सावध व्हायला हवं होतं. आता त्यावेळेसही आता लोकसभेचं तिकीट नाही, त्यातलं विधानसभेचं पक्क आहे. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्याला झुळवत ठेवलं, त्याला खेळवत ठेवलं, तोपर्यंत प्रकाश निकम ही वाहत गेले होते. त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांची साथ केव्हाच सोडली होती आणि एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असल्याने त्यांना सगळं काही कळत होतं. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबही त्याच्यावर खप्पामर्जी झाले होते, म्हणजे त्याच्यावर विश्वास राहिला नव्हता. जर प्रकाश निकम हे एकनिष्ठ असते, त्यांनी विश्वास टिकवला असता, तर जे राजेंद्र गावितांसाठी एकनाथ शिंदे साहेबांनी केलं तेच प्रकाश निकमसाठी हे विक्रमगड विधानसभा मतदारसंघात केलं असतं. म्हणजे विक्रमगड विधानसभा मतदारसंघ एकतर मागून घेतला असता, पण मागायचा तो कोणासाठी? तर प्रकाश निकम हे ऑलरेडी भाजपच्या आहारी गेलेले आहेत, ते भाजपमध्ये गेल्याच सम आहेत, ते तिकीट देतात ते तात्काळ भाजपमध्ये प्रवेश करतील अशी परिस्थिती आहे. आणि शिवसेनेपासून दूर गेल्यानं, भाजपच्या आहारी गेल्यानं तो मतदारसंघ आपण का घ्यायचा म्हणून तो मतदारसंघ टाळला. खरं तर तो पहिल्यांदा घेण्याचा प्रयत्न केला असता आणि जेव्हा मतदारसंघ मिळत नाही त्यावेळेस मतदारसंघ तुम्हाला घ्या पण उमेदवार माझा असेल अशी अट एकनाथ शिंदे साहेबांनी टाकली असती. जसं बोईसर विधानसभा मतदारसंघात केलं की भाजपचे विलास तरे हे शिवसेनेचे उमेदवार ठरले, भाजपचे राजेंद्र गावित हे शिवसेनेचे उमेदवार ठरले, तसे शिवसेनेचे प्रकाश निकम हे भाजपचे उमेदवार ठरले असते. मात्र एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वास गमावणं हे किती महागात पडतं हे प्रकाश निकम यांना कळलं आणि त्यांचं तिकीट भाजपाकडूनही नाकारलं गेलं. आता भाजपाने पुन्हा फसवलं, खासदारकीला फसवलं, आमदारकीला फसवलं आणि म्हणून त्यांनी बंडखोरीचा पावित्रा घेतला, बंडखोरी करण्याचा निर्णय घेतला. खरं तर प्रकाश निकम हे विद्यमान झेडपी अध्यक्ष, जिल्हा परिषदेमध्ये ते सध्या अध्यक्ष आहेत, लोकांच्या चांगले संपर्कात आहेत, चर्चेत आहेत, अगदी पैशानेही धनाढ्य झालेत. त्याच्यामुळं त्यांनी अपक्ष उमेदवार राहावं, बऱ्यापैकी लढत दिली असती. ते अपक्ष राहावेत अशी अनेकांची इच्छा होती. म्हणजे महाविकास आघाडीमधला नाराज गट, महायुतीमधला नाराज गट हा त्यांना सामील झाला असता आणि हाही नको तेही नको, प्रकाश निकम हवा अशी एक हवा तयार झाली असती. मात्र ती हवा प्रकाश निकम यांनी तयार व्हायच्या आधीच काढून टाकली. स्वतःच्या हाताने स्वतःच्या प्रचारातली हवा काढून टाकणं कशाला म्हणतात हे प्रकाश निकम यांनी जिजाऊ संघटनेत केलेल्या प्रवेशावरून दिसतं. ज्या क्षणाला त्यांनी जिजाऊ संघटनेत प्रवेश केला त्याच क्षणाला त्या पक्षात जी लोक होती त्या त्या पक्षात ती निघून गेली. म्हणजे विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये जिजाऊ संघटना काय आहे किंवा जिजाऊ संघटना काय करते याचा अभ्यास प्रकाश निकम यांना पूर्णतः आहे. म्हणजे प्रकाश निकम हे जिजाऊ संघटनेचे आणि सांबरेंचे कट्टर विरोधक, म्हणजे ते प्रवेश करण्यापर्यंत, संघटनेमध्ये प्रवेश करण्याच्या आदल्या दिवसापर्यंत ते विरोधात बोलत होते. मात्र त्यांना भुरळ घातली गेली, थापा मारल्या गेल्या, अगदी केसाने गळा कापला गेला. ते ज्यावेळेस जिजाऊ संघटनेमध्ये जातील असं वाटलं होतं त्यावेळेस एक त्यांचा मित्र म्हणून, सहकारी म्हणून त्यांना आम्ही सल्ला दिला होता की स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा आपटून घेणं म्हणजे काय हे जर तुला बघायचं असेल तर तू जिजाऊ संघटनेत जा, तिथे प्रवेश कर. त्यावेळेस त्यांनी ते मान्य केलं होतं. पण नंतर त्या लक्षात आलं की आपण जर जिजाऊ संघटनेमध्ये गेलो तर शरद पाटील आणि त्यांचं MASHAL चॅनल हे काही आपल्याला जाग्यावर ठेवणार नाही, आपल्याला प्रचार करणं असह्य करून टाकतील, आपल्यावर मोठमोठे व्हिडिओ बनवले जातील, आपलं सगळंच काही बाहेर काढलं जाईल. त्यावेळेस त्यांनी माझ्या एका जवळच्या मित्राला, म्हणजे मोखाड्यातील एक माझा चांगला मित्र आहे आणि तो जिजाऊ संघटनेचाही नेता आहे, त्याला ते घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जिजाऊ संघटनेमध्ये उद्या प्रवेश करतोय, तुम्ही पाठीशी राहू नका, पण किमान विरोधात जाऊ नका. बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. मी सगळं काही ऐकून घेतलं आणि त्या मित्रासमोर प्रकाश निकम यांना सांगितलं होतं, बघ ही लोक शेवटपर्यंत तुझ्या पाठीशी राहणार नाहीत, कारण यांच्या फायली ह्या मंत्रालयामध्ये आहेत, ह्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत, हे एकनाथ शिंदे साहेबांकडे आहेत, आणि ज्यावेळेस त्यांना हे लोक अडचणीचे ठरतील त्यावेळेस त्या फाईल ओपन होतील आणि हे कधी रफू चक्कर होतील हे तुलाही कळणार नाही. तो आता जे सांगतो आम्हाला 5 कोटी देणार आहेत, मला त्यांची पूर्ण संघटना वापरायला मिळणार आहे, त्यांची चांगली बांधणी आहे, या सगळ्या गोष्टी झूट आहेत, या खोट्या आहेत. शेवटच्या क्षणाला ही लोक सत्ताधारी पक्षाच्या बाजूने असतील. मग त्यांनी ते मान्य केलं नाही. त्यांनी मला एकच अट टाकली होती की तुम्ही फक्त शांत राहा, म्हणजे माझ्या बाजूने काही लिहिलं नाही, बोललं नाही तरी चालेल, पण वाईट काही बोलू नका किंवा वाईट काही काढण्याचा प्रयत्न करू नका. मी ती अट मान्य केली, कारण प्रकाश निकम हे शेवटी आमचे चांगले मित्र आहेत, चांगले सहकारी आहेत. पण आम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्या होत्या त्या त्या सगळ्या गोष्टी सत्य ठरल्या. शेवटच्या 2 दिवसामध्ये संघटनेचे नेते फोन बंद करून, म्हणजे अक्षरशः जो उमेदवार उभा केलेला आहे, जो उमेदवार निवडून येईल असं वाटतंय त्याला वाऱ्यावर सोडून अक्षरशः हे नेते त्या मतदारसंघामधून निघून गेले. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी घडल्या. पहिली गोष्ट म्हणजे प्रकाश निकम हा विक्रमगड विधानसभा मतदारसंघामधील एक उभारता चेहरा होता, चांगला राजकारणी होता. त्याचा जो काटा होता तो मार्गातून दूर करायचा होता, तो आपोआप दूर झाला. म्हणजे शेळीने स्वतःच खाटकाकडे जाऊन सांगितलं की आता माझी मान काप, तशी मान प्रकाश निकमने त्यांच्या हातामध्ये दिली आणि त्यांनी ती कापली. आता भाजपची जागा जर पडली तर त्याचा पूर्णतः खापर प्रकाश निकम यांच्यावर फुटेल आणि प्रकाश निकम यांचा कार्यक्रम होईल. आणि समजा भाजपची जागा अर्थात हरिश्चंद्र भोई जर निवडून आले तर प्रकाश निकम यांच्या सहकार्याशिवाय आम्ही निवडून येऊ शकतो त्याच्यामुळे प्रकाश निकमचा असाही कार्यक्रम होईल. म्हणजे दोन्ही बाजूने प्रकाश निकम यांची आता मान ही चरख्यात अडकलेली आहे. शिवसेनेमधूनही त्यांचा पत्ता कट झालेला आहे, कारण शिवसेनेतून त्यांना निरोप दिला गेला होता अर्ज मागे घ्या म्हणून. अगदी शिवसैनिकांना, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टी त्यांचं पूर्णतः लक्ष तुमच्यावर आहे, तुम्ही जर गडबड केली, तुम्ही जर निकम यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आणि भाजपने जर तुमच्यावर कारवाई केली तर तुमचं तुम्ही निस्तरा, माझ्याकडे तुम्ही यायचं नाही. आता हा निरोप दिल्यानंतर आणि तो पदाधिकाऱ्यांनी प्रकाश निकम यांना सांगितल्यानंतर प्रकाश निकम यांनी तात्काळ निर्णय घ्यायला पाहिजे होता. मात्र प्रकाश निकमचं विमान हे हवेत ठेवलं गेलं, त्याच्यामुळे प्रकाश निकम हे हवेतच राहिले आणि आपण सहज निवडून येऊ, आपल्याला खूप मोठा पाठिंबा मिळतोय, शिवसेना पदाधिकारी आपल्या पाठीशी राहतील. मात्र इथले जे पदाधिकारी आहेत, इथले जे शिवसैनिक आहेत, यांचेही पोटापाण्याचे धंदे आहेत, त्यांना भाजपशी वैर घेऊन जमणार नव्हतं. प्रत्येकावर प्रत्येकाची नजर होती, कारण सत्ताच भाजपच्या ताब्यामध्ये होती, प्रत्येकाच्या मानेवर तलवार होती आणि म्हणून कुठल्याही पदाधिकाऱ्याने गडबड घोटाळा करण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्याच्यामुळे प्रकाश निकम हे अडचणीत आले. हे जेव्हा कळत होतं की आपण अडचणीत येतोय त्यावेळेस त्यांनी निर्णय घेऊन मोकळं व्हायला पाहिजे होतं, त्यांनी करिअर पणाला लावायला नको पाहिजे होतं. ते त्यांच्या लक्षात आलं होतं की फोन बंद केलेत, जे आपल्याबरोबर होते 5 कोटी 10 कोटी देणार होते ते गायब झालेले आहेत, प्रचारात कोणी नाही आहे, महत्वाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या आजूबाजूची लोक हे भाजपचा प्रचार करतायत, हे सगळं लक्षात आल्यानंतर त्यांनी भाजपला पाठिंबा देऊन भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा घोषित करून मोकळं व्हायला पाहिजे होतं. म्हणजे राजकारणामध्ये कुठवर ताणायचं हे खूप महत्वाचं आहे. जे कधी धरायचं आणि कधी सोडायचं तर सोडणं महत्वाचं आहे, ते त्याला सोडता आलं नाही. प्रकाश निकम यांनी जर ते सोडलं असतं वेळीच तर आज गिरे तो भी टांग ऊपर या थाटामध्ये प्रकाश निकम यांचा मान सन्मान झाला असता. मात्र शेवटपर्यंत प्रकाश निकम हे वेगळ्या भ्रमात राहिले. लोक काय म्हणतील, समजा आम्ही तर आता माघार घेतली तर लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोक क्या कहेंगे, याच भ्रमामध्ये प्रकाश निकम राहिले, अडकले गेले, अडकवले गेले आणि त्याच्यामुळे त्यांचं राजकीय करिअर त्यांनी स्वतःहून बर्बाद करून घेतलं. दुसरे त्यांचा तोटा मोठा झाला तो म्हणजे पैसा प्रचंड गेला. त्यांनी निवडणूक पणाला लावली होती, बऱ्यापैकी खर्च केला होता. खरं तर पालघर जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही नेहमी या चॅनलवरनं सांगतोय की पालघर जिल्ह्यामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याने, राजकारण्याने किंवा भ्रष्टाचार्याने जो काही पैसा लोकांना लुटून लुबाडून कमावलेला आहे तो कधीही त्याला लखलाभ झालेला नाही. तो ज्या मार्गाने येतो त्याच मार्गाने तो निघून जातो, उलट तो संकट घेऊन येतो. आणि म्हणून या जिल्ह्यातून पैसे कमवून गेलेला एकही अधिकारी हा सुखी झालेला नाही. एकही राजकारणी, एकही ठेकेदार हा शांतपणे रोज झोपू शकत नाही. म्हणजे त्याच्या मानेवर रोज तलवार टांगलेली आहे. प्रकाशचंही तेच झालं. जेवढं काही कमावलं असेल तेवढं सगळंच्या सगळं त्यांनी पणाला लावलं, ते गमावलं. स्वतःच्या पैशातून इलेक्शन लढणारा हा पहिला अपक्ष उमेदवार असेल. म्हणजे हा वेडेपणा प्रकाश निकम यांनी जो केला, म्हणजे इतर उमेदवारांना राजकीय लोकांनी पैसे दिले, पक्षीय लोकांनी अगदी पक्षाने पैसे दिले, बऱ्याच लोकांनी मदत केली. इथे मात्र प्रकाश निकम यांना त्यांच्या मित्रांनी मदत केली असेल थोडीफार, पण स्वतः कमावलेले पैसे हे सगळे तो गमवून बसलेला दिसतोय. शिवसैनिक भाजपशी एकनिष्ठ राहिले, शिवसेनेचे पदाधिकारी भाजपाच्या प्रचारात उतरले, त्यामुळे तो एक मोठा फटका बसला. शेवटचे 2 दिवस त्याचे जे नेते होते, पाठीराखे होते, जो ज्या संघटनेत गेला होता ते तर फोन करून गायब झाले होते, पैसे देणार होते, पैसे दिले नाहीत, बूथ लागले नाहीत, बऱ्याचशा गोष्टी घडल्या. अक्षरशः प्रकाश निकम यांना वाऱ्यावर सोडलं गेलं. खरं तर आता मी हे विश्लेषण करतोय, हे विश्लेषण करत असतानाच अनेक ग्रुपवर अनेक ठिकाणी प्रकाश निकम हे निवडून येतील अशी चर्चा आहे. आणि त्याच वेळेस मी म्हणतोय की प्रकाश निकम हे शर्यतीत नाही आहे, खरं तर हे धाडस आहे. मात्र हे धाडस MASHAL नेहमी करते, खरं नेहमीच सांगते की प्रकाश निकम हे शर्यतीमध्ये नाही आहेत. विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे हरिचंद्र भोये आणि राष्ट्रवादीचे सुनील भुसारा यांच्यातच लढत आहे, ती काट्याची टक्कर आहे. आणि या शर्यतीतून प्रकाश निकम हे बाहेर फेकले गेलेत. म्हणजे शर्यतीमध्येच प्रकाश निकम नाही, जे आमदार झाले असते, त्यांना जर तिकीट मिळालं असतं ते 100% प्रकाश निकम या मतदारसंघातले आमदार असते, ते अपक्ष असते आणि खऱ्या अर्थाने त्यांनी कोणाचाही पाठिंबा न घेता स्वतःच्या बळावर लढले असते तरी चांगल्या प्रकारे त्यांनी लढत दिली असती. मात्र गेले 1.5 महिना त्यांना जो मनस्ताप भोगावा लागला, त्या पद्धतीने त्रास झाला, त्यांचं राजकीय करिअर पणाला लागलं, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर लक्षात येतं की निर्णय घेणं हे खूप महत्वाचं असतं आणि सल्ला मांडणं हे त्याहून योग्य असतं, कारण सल्लागार हा महत्वाचा असतो. हे महाभारतात सांगितलं गेलं की दुर्योधनाला जो सल्लागार होता त्या सल्लागाराने अगदी खड्ड्यात टाकलं आणि त्यावेळेस पांडवांना अर्जुनाने जो काही सल्ला दिला त्या सल्ल्याच्या बलावर त्यांनी पूर्ण जग जिंकलं. जग जिंकायचं असेल, तुम्हाला कुठल्याही याच्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर सल्लागार महत्वाचा असतो आणि विश्वास कोणावर ठेवायचा हे खूप महत्वाचं असतं. म्हणजे ज्यांच्यावर विश्वास ठेवणं हे पाप आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवून प्रकाश निकम निवडणूक लढायला गेले आणि राजकीय करिअर बर्बाद करून त्यांनी स्वतःहून स्वतःची आत्महत्या करून घेतली.